बघा मंडळी, चकलीच भाजणी करून आणलेली आहे आणि मी त्यातलं 2 बाउल इतकं पीठ घेतलेलं आहे. 2 बाउल म्हणजे आता हे प्रमाण इतकं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य काय, तर लाल तिखट घेतलेलं आहे 3 चमचे, छोटे चमचे, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, ओवा अर्धा चमचा, मीठ चवीनुसार अर्धा चमचा, हळद घेतलेला आहे. आणि आपल्याला मोहन लागेल, मोहन म्हणजे तेलामध्येच पाण्यामध्येच घालायचं मोहन, तर 1-1.5 चमचा एवढं मोहन घालायचंय. तीळ 2 चमचे एवढं घालायचं का चकल्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि बिलकुल तुटत नाही. जर तेलाचं प्रमाण वाढलं मोहनमध्ये तर चकल्या तुटल्या जातात. आणि जितकं पीठ तितकाच पाणी, त्याच्यावर नाही घालायचा. हे 2 बाउल आहे, म्हणजे 2 बाउल कुठले आहेत तर बघा हे 2 बाउल आहेत, ह्याच्यातनं एवढं मी पीठ घेतलेलं आहे. ह्या 2 बाउल मी आता पाणी घेणार आहे आणि पाण्यामध्येच हे सगळे जिन्नस घालून घेणार आहे. ते पुढे आपण बघा, मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. चकलीची पीठ उकडून घ्यायचंय म्हणून पाणी उकळत ठेवलं आणि थोडं पाणी उकळलं की त्यामध्ये मसाला, हळद, म्हणजे लाल तिखट मसाला म्हटलं म्हणजे तर मी लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, तीळ वगैरे सगळं घालून घ्यायचं. ओव्याचा पण खमंग वास खूप छान येतो त्यामध्ये. आणि मीठ घालायचं आणि मोहन किती घालायचं तेही तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपण मीठ घालून घेऊया. मिठाचं प्रमाण तुम्ही चकलीमध्ये आधी जास्त घालू नका, बघायला आपल्याला जर पाणी उकळल्यानंतर कळतं की किती कमी आहे आणि नंतर घालायचं, नाहीतर खारट चकल्या होतात. थोडंसं कमीच घालायचं.
आता पाण्यामध्ये हळद, लाल तिखट, तीळ, ओवा सगळं घालून घ्यायचं आहे. आता आपण तेलाचं मोहन घालून घेऊया. तेल 1-2 चमचे एवढं तेल घालायचं आहे. बघा, ह्या चमच्याने 2 चमचे एवढं तेल, 2 बाउल मी पीठ घेतलं होतं, त्याला एका बाउलला 1 असं 2 चमचे. बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये पीठ घालून घेऊया. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळी नाही ठेवायची. आणि ह्या पिठाला आपल्याला 1 तास तरी रेस्टला ठेवायचं आहे, तेव्हाच हे चकलीचं पीठ व्यवस्थित मुरलं जातं, सगळे मसाले त्यामध्ये मुरले जातात आणि छान खमंग अशा चकल्या अशा पद्धतीने पीठ मिक्स केल्यानंतर होतात.
बघा, मी हे पीठ सगळं उकड ही सगळी चकलीची उकड जी काढली ती सगळी परातीत काढून घेतली आणि मळून घेतली. आपल्याला ही अजून मळायची आहे, तर थोडा थोडा जितका आपल्याला गोळा चकलीच्या साच्यामध्ये भरायचा तितका आपल्याला घेऊन असा मळायचा आहे. पण बघा, इतकी मऊ झाली पाहिजे, एकदम घट्ट नाही, एकदम मऊ नाही, अशी झाली पाहिजे. बघा आता, आणि अशी चिकट झाली पाहिजे. आता हा पक्का मळून घ्यायचा, अगदी रगडून असा मळून घ्यायचा आणि मग आपल्या साच्याला थोडासा पाणी लावायचा आणि हे मळताना थोडासा हात ओला करून मळून घ्यायचं का व्यवस्थित मळलं जातं.
बघा परातीमध्ये मी बटर पेपर घालून घेतलेला आहे किंवा प्लास्टिकही घेतलं तरी काही हरकत नाही. आणि साच्याला पाणी लावून मी पीठ घालून घेतलं, सारखं मळून घेतलं. आता आपण चकल्या पाडून घेऊया. जितक्या आपल्याला हव्या तितक्या आपण करून घेऊया. आणि पाडून न करून नाही ठेवायच्या, एक साईडला तेल गरम करत ठेवायचं आणि मग चकल्या बनवून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीने मळून घेतलं ना का छान अशा चकल्या पडल्या जातात. बघा छान अशा, बघा किती काटे मस्त चकलीला फुटलेले आहेत. अशा पद्धतीने आता मी सगळ्या ह्या चकल्या ह्या प्लेटमध्ये पाडून घेते. बघा तेल मी गरम करत ठेवलेलं आहे आणि आपण तेल चेक करूया किती गरम झालेलं आहे ते. बघा थोडंसं पीठ घातलं, बुडबुडे आले आणि पीठ वर आलं, म्हणजे आपलं तेल हे चकलीच्या तळण्यासाठी आपलं गरम झालेलं आहे. एकदम कडक गरम नाही करायचं, असे बुडबुडे आले पाहिजेत, म्हणजे धूर नाही काढायचा. आता आपल्याला मग ह्यामध्ये चकल्या घालून घ्यायच्या, चकल्या घालून घेऊया. साईडनं सोडायच्या अशा आणि चकल्या पलटायची घाई नाही करायची, त्याची एक बाजू व्यवस्थित तळली पाहिजे. आता अगदी मी मोठ्या साईज केलेल्या आहे म्हणून 3 ते 4च ह्यामध्ये मावल्या जातील, सध्या 3च घालते. आणि गॅसची आच करून टाकायची मध्यम आणि मग थोडेसे एक साईडला कडक झाल्यानंतर आपल्याला पलटी करायची. आता पलटी करून घ्यायच्या आहेत. बघा अशा कडक होतात, नंतर पलटी करायच्या, घाई करायची नाही पलटी करायला. अशी 2-3 वेळा आलटून पलटून घ्यायचे आणि जेव्हा बुडबुडे अशा चकल्या बुडल्या का समजायचं चकल्या आपल्या तळलेल्या आहेत. आता अजून 2-3 वेळा अशा पलटी करून घेते आणि नंतर तुम्हाला काढताना बघा चकल्या पूर्ण बुडलेल्या आहेत, म्हणजे त्याचे बुडबुडे जे येतात ते पूर्ण झालेले गेलेले आहेत. आणि बघा मस्त चकल्या तळून झालेल्या आहेत. बघा एकही चकली फुटली नाही. अशा पद्धतीने तुम्ही केल्या ना तर बिलकुल चकल्या फुटल्या जात नाही आणि अगदी अचूक प्रमाण आहे. जवळजवळ मी हे 1 किलोचं प्रमाण मी आता बांधलेलं आहे, ते आता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळी दिलेलं आहे किती प्रमाण काय कसं घेतलं ते तुम्ही वाचा. आता मी सगळ्या चकल्या बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती झाल्या त्या 1 किलोच्या प्रमाणात. बघा मंडळी, छान अशा कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या चकल्या आपल्या झालेल्या आहेत. 1 किलो पिठाच्या प्रमाणात ह्या चकल्या जवळपास हा मोठा ट्रे आहे, 200 तरी ह्या चकल्या असतील. इतक्या छान आणि एकही चकली विरघळली नाही, बिघडली नाही. अशा छान अशा प्रमाणात योग्य प्रमाणात घेतल्या तर चकल्या होतात. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माझं कळेलच तुम्हाला मी साहित्य काय काय कसं घेतलेलं आहे ते. आणि अशा पद्धतीने तुम्हीही बनवा अशा खुसखुशीत कुरकुरीत चकल्या आणि कशा झाल्या ते मला कमेंट्स करून सांगा. आणि बघा एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते.
बघा बघा, अशा जर चकल्या पाहिजे असतील तर ह्या व्हिडिओला फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.